नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आवड गणिताची या चॅनलमध्ये. आज आपण या ठिकाणी इयत्ता पाचवी स्कॉलरशिपला बसलेल्या मुलांसाठी व्हिडिओ बनवत आहोत. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण व्यवहारी अपूर्णांकामधील स्वाध्याय चौदा पॉईंट चार पूर्ण सोडवून देणार आहे, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. आणि त्याचप्रमाणे जर चॅनलवर नवीन आणि पहिल्यांदा असाल तर चॅनललाही नक्की सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आपल्या नवीन आलेल्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला लवकरात लवकर मिळेल. ठीक आहे, तर मग चला सुरुवात करूया आजच्या लेक्चरला. आजच्या लेक्चरमध्ये बघा पहिलं गणित काय दिलेलं आहे, तर विद्याने एका चिक्कीचा तीन छेद आठ भाग चिक्की खाल्ली. ठीक आहे, म्हणजे एका एक अख्ख्या चिक्कीतला तीन छेद आठ भाग काय केलेला आहे, विद्याने खाल्लेला आहे. विद्याने खाल्लेली चिक्की किती आहे, तीन छेद आठ. ठीक आहे, महेशने त्याच चिक्कीचा एक छेद चार भाग चिक्की खाल्ली. महेशने किती खाल्ली बघा, तर एक छेद चार इतका भाग चिक्की खाल्ली. तर किती चिक्की उरली असं आपल्याला विचारलेलं आहे, बरोबर आहे. आता एकूण खाल्लेली चिक्की काढायची आधी आपल्याला, म्हणजे काय करायला लागेल, विद्यानं खाल्लेली चिक्की आणि महेशनं खाल्लेली चिक्की जी आहे त्या दोघांची आपल्याला काय करायला लागेल, बेरीज करावी लागेल. ठीक आहे, आता बेरीज करताना आपल्याला काय लागतं, तर छेद समान लागतो, बरोबर आहे. आणि छेद समान कसे करायचे किंवा बेरीज कशी करायची सोप्या पद्धतीने, याचेही व्हिडिओ आपण आपल्या चॅनलवरती अपलोड केलेले आहेत, ते तुम्ही बघू शकता, तेही वेगवेगळ्या तीन पद्धतीनं. ओके, आता इथं छेदात चार आहे, इथं आठ आहे, चारच्या पाड्यात आठ येतं किती ना, तर दोननी गुणलं तर, म्हणून काय केलं या अपूर्णांकाला दोननी गुणलं, म्हणजेच काय झालं बघा या ठिकाणी हे तीन छेद आठ तसेच राहिले, अधिक बे के बे आणि चार दोन्ही किती आले इथं आठ आले, बरोबर आहे. दोघांचा छेद समान केला म्हणून आठ तसेच लिहिले, तीन अधिक दोन म्हणजेच किती आले या ठिकाणी पाच आले, बरोबर आहे. आता आपल्याला काढायचं काय आहे, तर शिल्लक चिक्की काढायची आहे, बरोबर आहे. शिल्लक चिक्की किती असणार आहे बघा, तर एक, एक अख्खी होती ना, एक वजा पाच छेद आठ. ओके, तर अशा वेळेला आपण काय करतो, इथं छेदात किती असतं, एक असतं, म्हणून ह्या आठ नी या दोघांना गुणलं तर इथं आठ एके आठ आले, वजा पाच आणि छेदात किती आले, आठ आले, म्हणजेच आठातनं पाच गेले किती राहिले तीन आणि छेदातले आठ, म्हणजे उत्तर किती असणार आहे आपलं तीन छेद आठ हे उत्तर असणार आहे. आणि यामध्ये बघा पर्याय क्रमांक दोन आपल्याला दिलेला आहे. ठीक आहे, आता या ठिकाणी दुसरा प्रश्न बघूया. काय सांगितलेलं आहे बघा, रमेशने आपल्या पगाराच्या चार छेद पाच रक्कम घर खर्चासाठी व एक छेद आठ रक्कम प्रवास खर्चासाठी वापरली, तर त्याने पगाराच्या किती भाग रक्कम वापरली असं आपल्याला विचारलेलं आहे, बरोबर आहे. म्हणजेच आपल्याला काय करायला लागेल, बेरीज करावी लागेल, बरोबर. आता घर खर्चासाठी किती वापरली त्यांनी, तर चार छेद पाच, आणि प्रवास खर्चासाठी किती वापरलेली आहे, तर एक छेद आठ. ठीक आहे, म्हणजेच आपल्याला काय करायला लागेल, एकूण काढायचं आहे, म्हणजेच आपण काय करणार आहे, या दोघांची बेरीज करणार आहे. इथं आहे चार छेद पाच अधिक एक छेद आठ. ठीक आहे, आता ज्यावेळेला आपण अपूर्णांकांची बेरीज करतो त्यावेळेला आपल्याला छेद समान लागतात. ठीक आहे, इथं पाच आहे, इथं आठ आहे, दोन्ही एकमेकांच्या पाड्यात आहेत का? नाही. म्हणून काय करायचं, ह्या आठनी ह्या दोन्ही म्हणजे ह्या पूर्ण अपूर्णांकाला गुणायचं, अंशाला आणि छेदाला, आणि ह्या पाचनी इकडच्या अपूर्णांकाला काय करायचं आपल्याला गुणायचं आहे. ठीक आहे, आठ चौक किती झाले बत्तीस. ठीक आहे, आणि छेदात किती आले आठा पंचे चाळीस अधिक पाच एक्के पाच आणि आठा पंचे चाळीस. ठीक आहे, म्हणजेच किती झाले बघा इथं बत्तीस अधिक पाच छेद चाळीस म्हणजेच किती झाले तर सदतीस छेद चाळीस. म्हणजे पगाराच्या किती भाग रक्कम त्यांनी वापरलेली आहे तर सदतीस छेद चाळीस एवढी रक्कम त्यांनी वापरलेली आहे. ठीक आहे, म्हणजेच पर्याय क्रमांक तीन या ठिकाणी काय आहे, बरोबर आहे. ओके, आता जाऊया आपण पुढच्या प्रश्नाकडे, पण त्याआधी व्हिडिओला अजूनही लाईक केलं नसेल तर व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या मित्रांनाही आपले व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांनाही आपल्या व्हिडिओचा फायदा होईल. आता तिसरा गणित बघतोय. तिसऱ्या गणितात आपल्याला काय सांगितलेलं आहे बघा, तर एका पाण्याच्या टाकीची धारकता एकशे चाळीस लिटर आहे. ठीक आहे, आता एकूण म्हणजे एकूण दिलेलं आहे आपल्याला किती आहे धारकता एकशे चाळीस लिटर. नंतर काय सांगितलेलं आहे, त्या टाकीचा चार छेद सात भाग पाण्याने भरलेला आहे. ती टाकी पूर्ण भरण्यासाठी आणखी किती लिटर पाण्याची आवश्यकता आहे. ठीक आहे, म्हणजेच काय केलेलं आहे बघा, तर त्या टाकीचा चार छेद सात भाग पाण्याने भरलेला आहे, बरोबर आहे, म्हणून भरलेला भाग. आता चार छेद सात कशाच्या, तर एकूण जी आपली आहे भरलेली टाकी, म्हणजे टाकी भरायला किती लिटर पाणी लागतं, एकशे चाळीस लागतं, त्याच्या चार छेद सात भाग भरलेला आहे, म्हणून आपण काय केलं इथं गुणाकार केलेला आहे, बरोबर. आता या ठिकाणी बघा सातनी भाग जातो, सात दोन्ही चौदा, सात शून्य शून्य, किती झाले चार गुणिले वीस राहिले, म्हणजेच किती झाले चार दोन्ही आठ आणि इथला एक शून्य, म्हणजेच ऐंशी लिटर पाणी त्या टाकीमध्ये भरलेलं आहे. ठीक आहे, आणि अजून किती पाण्याची आवश्यकता आहे, तर आवश्यकता किती पाण्याची आहे, तर एकूण पाणी किती असणार आहे आपलं एकशे चाळीस आणि त्यात भरलेलं पाणी किती आहे तर ऐंशी, या दोघांची वजाबाकी केली इथे झाले शून्य, चौदातनं आठ गेले, किती राहिले बघा तर सहा राहिले, बरोबर आहे, हातच्याला एक, म्हणजे साठ लिटर पाणी अजून आपल्याला काय करायला लागेल तिथं लागेल, म्हणजेच पर्याय क्रमांक एक या ठिकाणी हे बरोबर उत्तर आहे. आता जाऊया आपण पुढच्या प्रश्नाकडे. आता चौथा प्रश्न बघा काय सांगितलेलं आहे, तर एका पुस्तकाच्या एकूण पंच्याहत्तर पानांपैकी सातशे पंचवीस भाग पाने वाचून झाली, तर किती पाने वाचायची राहिली असं आपल्याला विचारलेलं आहे, बरोबर आहे.
आता जसं आपण तिसरा प्रश्न जसा सोडवलेला आहे तसाच हा प्रश्न आपल्याला सोडवायचा आहे. त्यामुळे हा प्रश्न तुम्ही होमवर्कला घेणार आहात आणि याचं उत्तर काय येईल ते मला कमेंट करून नक्की सांगा. अगदी सोपा प्रश्न आहे हा. तर मग आता बघूया आपण पाचवा प्रश्न. आता पाचव्या प्रश्नामध्ये काय सांगितलेलं आहे बघा आणि उत्तर नक्की कमेंट करायचंय हा. इथं बघा, एका दुधाची टाकी काठोकाठ भरली तर तिच्यात छप्पन्न लिटर दूध मावते. आता एकूण दूध किती मावते यामध्ये? छप्पन्न लिटर. ठीक आहे, तर ती पाच छेद चौदा भरलेली आहे. आता भरलेली, ठीक आहे, भरलेली टाकी किती आहे तर पाच छेद चौदा. कशाच्या? एकूण भरलेल्या टाकीच्या, बरोबर आहे. म्हणून इथं बघा चौदा एके चौदा, चौदा चौक छप्पन्न, म्हणजे पाच चौक किती आले इथं पाच आणि चार राहिले, म्हणजे या दोघांचा गुणाकार केला, किती आले वीस लिटर टाकी त्या ठिकाणी काय झालेली आहे, भरलेली आहे. पुढे प्रश्न काय विचारलेला आहे, ती काटोकाठ भरण्यासाठी तिच्यात आणखी किती लिटर दूध घालावे लागेल असं आपल्याला विचारलेलं आहे, बरोबर आहे. म्हणून काय करायला लागेल, एकूण जे लिटर किती लिटरची टाकी आहे, छप्पन लिटरची टाकी आहे, बरोबर आहे. वीस लिटर त्यात ऑलरेडी आहेत, म्हणजे या दोघांची वजाबाकी केली तर इथं आले सहा, इथं आले तीन, म्हणजे अजून किती दूध लागेल आपल्याला तर छत्तीस लिटर दूध या ठिकाणी आपल्याला काय करायला लागेल, लागणार आहे. म्हणजेच पर्याय क्रमांक दोन या ठिकाणी काय आहे, बरोबर पर्याय आहे. आता सहावा प्रश्न बघा काय सांगितलेला आहे, तीन छेद चार आणि दोन छेद पाच यांची बेरीज करण्याच्या ऐवजी एका विद्यार्थ्याने चार छेद तीन आणि पाच छेद दोन यांची बेरीज केली तर त्याला कोणते उत्तर मिळाले असेल असं विचारलेलं आहे. ठीक आहे, म्हणजे आपल्याला प्रश्न तर त्यांना काय दिला होता, तीन छेद चार होते आणि दोन छेद पाच होते, यांची बेरीज करायची होती त्याला, पण त्यांनी त्याची बेरीज न करता चार छेद तीन आणि पाच छेद दोन याची बेरीज केली तर त्याला उत्तर काय मिळालं असेल असं आपल्याला विचारलेलं आहे. प्रश्न फिरवून विचारलेला आहे, त्यामुळे हे जे दोन अपूर्णांक आहेत त्याचा काहीही वापर या ठिकाणी आपल्याला करायचा नाही. काय करायचंय तर पुढचे दोन अपूर्णांक आहेत त्यांची बेरीज आपल्याला करायची आहे आणि त्याचं काय उत्तर येईल ते आपल्याला या ठिकाणी लिहायचंय. म्हणजे इथं बघा चार छेद तीन आहे, बरोबर आहे. म्हणजे कधी कधी असं होतं बघा, तुम्हाला एखादा प्रश्न विचारलेला असतो आणि तो प्रश्न न सोडवता तुम्ही काय होतात अंक बदलता आणि दुसराच प्रश्न सोडवता आणि उत्तर चुकतं. त्या पद्धतीचा हा प्रश्न आहे. म्हणजे दिलेला प्रश्न काय होता, या दोन अपूर्णांकांची बेरीज करायची होती, पण त्या विद्यार्थ्यांना काय केलं तर या दोन अपूर्णांकांची बेरीज केली, बरोबर आहे. तर काय होणार आहे, आपण तिरकस गुणाकार करतो, म्हणजे ह्या दोन्ही अपूर्णांकाला गुणले, बरोबर आहे, अधिक आता ह्या तीननी काय करणार आहे, हा जो पाच छेद दोन अपूर्णांक आहे त्याला ह्या तीननी गुणणार आहे.
म्हणजे काय राहिले बघा, चार दोन्ही आठ, तीन दोन्ही सहा, अधिक पाच त्रिक पंधरा, तीन दोन्ही सहा, छेद समान आला का? आला, म्हणजे छेदात आले सहा आणि पंधरा आणि आठ, आठ आणि पाच तेरा, हातच्याला एक म्हणजे तेवीस आले, बरोबर आहे. म्हणजे तेवीस छेद सहा हे उत्तर त्याचं आलेलं आहे. ठीक आहे, म्हणजेच पर्याय क्रमांक तीन या ठिकाणी काय आहे, बरोबर पर्याय आहे. आता सातवा प्रश्न काय दिलेला आहे बघा या ठिकाणी, पुढे दिलेल्या पर्यायापैकी अयोग्य पर्याय निवडा असं आपल्याला सांगितलेलं आहे, म्हणजे चुकीचा पर्याय निवडायचा. ठीक आहे, इथं बघा अठ्ठावीस ची तीन छेद सात पट, म्हणजेच काय करणार आपण, अठ्ठावीस गुणिले तीन छेद सात, सात एके सात, सात चौक आठ, चार त्रिकम चारित्रिकम बारा आले इथं, बरोबर आहे, बरोबर आहे हा सुद्धा. इथं बघा चार छेद पाच गुणिले पंधरा आहे, पाच एके पाच, पाच त्रिक पंधरा, म्हणजे चारित्रिकम किती झाले इथं बारा झाले. हा पर्याय सुद्धा बरोबर आहे आपला. ठीक आहे, आता तिसरा पर्याय काय दिलेला आहे बघा इथं, चौदाची सहा छेद सात, सात एके सात, सात दोन्ही चौदा आणि साई दोन्ही किती आहेत बारा, हा सुद्धा बरोबर आहे. आणि आता शेवटचा आठ छेद नऊ गुणिले अठरा, म्हणजे नऊ एके नऊ, नऊ दोन्ही अठरा, आठ दोन्ही किती आले सोळा आले, पण इथं देताना बारा दिलेले आहेत, म्हणजेच अयोग्य पर्याय हाच असणार आहे. ठीक आहे, आता जाऊया आपण पुढच्या प्रश्नाकडे. एका संख्येचा तिसरा भाग तेहतीस आहे तर ती संख्या कोणती? आता जर समजा एखादी संख्या आपण स्टार घेतली, ठीक आहे, त्याचा तिसरा भाग हा किती आहे तेहतीस आहे, बरोबर आहे. मी आता तुम्हाला कालच्या भागात पण सांगितलं होतं, ज्या वेळेला इकडच्या ज्या संख्या असतात ज्या भागाकारात असतात त्या इकडे गेल्यानंतर गुणाकारात होतात, किंवा असा जर प्रश्न तुम्हाला विचारला तर तुम्हाला डायरेक्ट काय करायचंय तर तेहतीस गुणिले तीन करायचं आहे. म्हणजेच काय झाले बघा, तीन त्रिक नऊ, तीन त्रिक नऊ, म्हणजे ती संख्या जी असणार आहे ती काय असणार आहे नव्याण्णव असणार आहे. ठीक आहे, आता जाऊया आपण पुढच्या प्रश्नाकडे. पुढचा प्रश्न काय आहे बघा आपला. आता नवव्या प्रश्नात काय सांगितलेलं आहे बघा, सात छेद पाच गुणिले पाच छेद सात अधिक एक बरोबर किती असं विचारलेलं आहे, बरोबर आहे. आता या दोघा अपूर्णांकामध्ये गुणाकाराचं चिन्ह असल्यामुळे छेदातली आणि अंशातली संख्या काय होती कॅन्सल होती, म्हणजे एक एक आली, बरोबर आहे. पाच एके पाच, सात एके सात, राहिले काय आपले एक अधिक एक, म्हणजेच किती आले आपले दोन आलेलं आहे. म्हणजेच पर्याय क्रमांक तीन या ठिकाणी बरोबर पर्याय आहे. आता बघा दहावा प्रश्न, एका वनमहोत्सवात अ ब व क या तीन शाळांमधील विद्यार्थ्यांनी एकूण सहाशे पंच्याहत्तर झाडे लावली. एकूण झाडे किती आहेत सहाशे पंच्याहत्तर आहे. ठीक आहे, त्यातील अ शाळेतील विद्यार्थ्यांनी चार छेद नऊ झाडे लावली. आता अ विद्यार्थ्यांनी म्हणजे अ शाळेतल्या विद्यार्थ्यांनी काय केली, जेवढी झाडं होती त्याच्या किती लावली एक छेद नऊ पट लावली. म्हणजे बघा इथं नऊ एके नऊ, नऊ सत्ते त्रेसष्ट, बरोबर आहे. इथं राहिले चार, नऊ पाचा पंचेचाळीस, म्हणजेच किती राहिले बघा इथं चार गुणिले पंच्याहत्तर. या दोघांचा गुणाकार केला तर किती येते उत्तर बघा इथं पाच चौक वीस, दोन हातच्याला सात चौक अठ्ठावीस, एकोणतीस तीस, म्हणजे अ शाळेतील विद्यार्थ्यांनी किती झाडं लावली तीनशे झाडं लावली, बरोबर आहे. आता तर ब व क शाळांच्या विद्यार्थ्यांनी किती झाडे लावली, म्हणजे ब आणि क च्या शा-, जे विद्यार्थी आहेत त्यांनी किती झाडं लावली हे काढायचं असेल, म्हणजे एकूण काढायचं आपल्याला ब अधिक क, म्हणजेच काय करायला लागेल आपल्याला, जी एकूण झाडं आहेत त्यातून अ शाळेच्या विद्यार्थ्यांनी लावलेली जी झाडं आहेत ती वजा करावी लागतील. म्हणजेच किती आहेत बघा, सहाशे पंच्याहत्तर वजा तीनशे, म्हणजे इथं आले पाच, इथं आले सात आणि इथं आले तीन, म्हणजे तीनशे पंच्याहत्तर झाडं काय लावलेली आहेत त्या दोन्ही विद्यार्थी दोन्ही शाळेच्या विद्यार्थ्यांनी मिळून लावलेली आहेत. ठीक आहे, या ठिकाणी आपला हा व्हिडिओ संपतो. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. आणि त्याचप्रमाणे जर चॅनलवर नवीन आणि पहिल्यांदा असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आपल्या नवीन आलेल्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला लवकरात लवकर मिळून जाईल.